नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता नववीचा बघा गणित भाग एकचा आपण पेपर बघणार आहोत. दोन हजार चोवीस पंचवीसची आपण ही प्रश्नपत्रिका बघत आहोत. तर विद्यार्थ्यांनो, चला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर बघा चौथा प्रश्न, पाचवा प्रश्न, सहावा प्रश्न बघा, आठवा प्रश्न बघा आणि आठव्यातलं डीचं आपण उत्तर बघू. तर बघा आठव्यातल्या डीचं उत्तर आहे हे पूर्ण सोडवलेलं आहे बघा. त्यातील नववा बघा, दोन वाय वर्ग आहे, दोन नाही सॉरी चार वाय वर्ग. तर बघा आपण तोच प्रश्न बघूया. नवव्यातला ई डेल सोडवलेला आहे तो पण आणि हा पण, तुम्ही कसं पण लिहू शकता. आणि त्यातील एफ बघा, तर आपण हा पण प्रश्न बघूया सोडवलेला. तर बघा सोडवलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, असे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.